नमस्कार, मी सचिन, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. सरकारने कर्जमाफीची घोषणा करून शेतकऱ्यांची फक्त फसवणूक केल्याचा भारत अगेन्स्ट करप्शनचे अध्यक्ष हेमंत पाटील यांचा आरोप. सरकारविरोधात उभारलं जाणार तीव्र आंदोलन. संपूर्ण राज्यात गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी. गुरुपौर्णिमेनिमित्त राज्यातील शाळांमध्ये राबवले गेले विविध उपक्रम. वाशिममध्ये जातीयवादाला पाणी पाजणाऱ्या घटनेनं महत्त्व पटवले माणुसकीचे. मुस्लिम बांधवाची हिंदू वारकरी महिलेला अभूतपूर्व मदत. दहीहंडी फक्त पारंपरिक पद्धतीनेच आयोजित करा, बाळगोपाळांचं आयोजकांना आवाहन. दहीहंडीत सांस्कृतिक कार्यक्रम नको, आयोजकांना धमकीवजा सूचना. आणि कोपर्डी अत्याचार घटनेला 13 जुलैला 1 वर्ष पूर्ण. पीडितेला श्रद्धांजली देण्यासाठी मुंबईत निघणार श्रद्धांजली कॅन्डल मार्च. दहीहंडीच्या आयोजकांनी कोणत्याही प्रकारच्या मनोरंजनाचे कार्यक्रम न ठेवता फक्त पारंपरिक पद्धतीने दहीहंडीचं आयोजन करावं आणि असं न केल्यास कोणतेही मंडळ ती दहीहंडी फोडण्यासाठी जाणार नाही असा इशारा महाराष्ट्र दहीहंडी समन्वय समितीने दिला आहे. त्यामुळे यंदाची दहीहंडी ही औत्सुक्याचा विषय ठरले. दहीहंडी आणि पारंपरिकता हे समीकरण खूप वर्षांपासून जपलं जात आहे. मुंबईसह संपूर्ण राज्यात ढोलकीच्या तालावर नाचणारे बाळगोपाल दहीहंडी फोडताना आपल्याला पाहायला मिळत होते. मात्र काळाच्या ओघात हे चित्र बदललं आणि ढोलकीची जागा कर्णकर्कश डीजेंनी घेतली. उत्सव तोच, पण त्याचं स्वरूप बदललं. दहीहंडीचे पारंपरिक स्वरूप बदलून त्याचे इव्हेंट झाले. मात्र इव्हेंटमध्ये नाच गाणी, दंगामस्ती आणि इव्हेंट करणारा आपले शक्तिप्रदर्शन करू लागला. काही वर्षे हे ठीक होते, पण आता दहीहंडी फोडणाऱ्या बालगोपाळांना हे नकोसं झालंय. महाराष्ट्र दहीहंडी समन्वयक समितीने या संपूर्ण इव्हेंटबाजीला विरोध केलाय. दहीहंडी उत्सवामध्ये करमणुकीचे कार्यक्रम सादर केल्याने बाळगोपालांना दहीहंडी फोडण्याकरिता अडचण निर्माण होत असल्याचे स्पष्ट मत समितीचे अध्यक्ष बाळा पडेलकर यांनी व्यक्त केले.
दहीहंडी बऱ्याच वर्षापासून चाललेली आहे. दहीहंडी उंचावल्यापासून आयोजनंसुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने उंचावू लागली. चांगल्या पद्धतीने आयोजन करता करता त्याच्यामध्ये आम्हाला खेळाडूंना, दहीहंडी खेळणाऱ्यांना, खेळाडूंना थोडासा त्रासदायक असे काही विषय त्याच्यामध्ये येतात.
त्यापैकी एक विषय म्हणजे आयोजक आपापल्या स्टेज, मोठे मोठे स्टेज बांधतात आणि त्यावरती वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून त्याला म्हटलं जातं. पण त्या सांस्कृतिक कार्यक्रमामुळे काय होते, तिकडचं जे दहीहंडी बघायला आलेला प्रेक्षक असते ते आमच्या दहीहंडीच्या खालच्या मैदानामध्येच उभं असते आणि आम्हाला दहीहंडीवाल्यांना तिकडे थर रचायला खूप त्रास होतो. अजिबात वेळ मिळत नाही आणि अजिबात जागा मिळत नाही. धक्काबुक्की थोडीशी होते प्रेक्षकांकडून सुद्धा कमी जास्त प्रमाणात, आमचीसुद्धा घाई होते चढताना उतरताना, कुठेतरी या घाईमध्ये थोडीशी चूक राहते. चूक झाल्याच्या नंतर थर थरथरतो आणि कोसळतो सुद्धा, आणि कोसळल्याच्या नंतर थोडीशी फार दुखापती होतात आणि ह्या दुखापती बरीचशी कारणं आहेत, पण त्याच्यापैकी एक कारण हे आहे. तेव्हा आम्ही आयोजकांना एक कळकळीची विनंती करतो, नको असलेले स्टेज प्रोग्राम जे उगीचच गर्दी करणारे स्टेज प्रोग्राम बाजूला काढा आणि दहीहंडीची गर्दी असणारे दहीहंडीला योग्य असे वाटेल मोठमोठे भोंगे बंद करा आणि जे गरजेचे स्पीकर आहेत, जे सूचना करणारे स्पीकर आहेत ते तुमच्याकडे असलेच पाहिजे. अशी आम्ही तुम्हाला विनंती करतो की आम्हाला त्रास होईल असं कुठल्याही पद्धतीचा कुठलाही तुमच्या इकडे कुठलाही प्रोग्राम असू नये, जेणेकरून आम्ही आमच्या चांगल्यात चांगला कौशल्य तुमच्याकडे सादर करू आणि जास्तीत जास्त प्रेक्षकांपर्यंत एक चांगला थर, चांगला मनोरा आम्ही रचून दाखवू शकतो.
विशेष म्हणजे दहीहंडीच्या उंचीचा आणि वयोमर्यादेचा लढा न्यायालयीन प्रक्रियेत सुरू आहे. त्यामुळे ही प्रक्रिया जरी सुरू असली तरी आयोजकांनीही पारंपरिक दहीहंडीचं आयोजन करून सहकार्य करावे अशी विनंती समितीचे कायदेशीर सल्लागार अभिषेक सुर्वे यांनी केली.
आमची अपेक्षा अशी आहे, जी 12 वर्षाची अट होती ती 12 वर्षाची अट कायम ठेवावी. त्याच्यानंतर उंचीचा जो विषय आहे तो उंचीची जे निर्बंध आहेत ते संपूर्ण काढण्यात यावे अशी आमची अट आहे. आणि आमचा त्या पद्धतीने आम्ही माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये त्या पद्धतीने आम्ही ही मॅटर पुढे चालवत आहोत. आणि आमचा तोच हेतू असणार की सर्व बाळगोपाळांना जसं पूर्वपार जसं पारंपरिक रीतीने हा उत्सव जसा आपण साजरा करत होतो, एक स्वातंत्र्यपणाने जो उत्सव साजरा करत होतो त्या पद्धतीनेच आम्हाला खेळायला मिळायला पाहिजे, ही आम्हाला सर्वोच्च न्यायालयामध्ये आम्ही याचा लढा मांडत आहोत.
विशेष म्हणजे दहीहंडी फोडणाऱ्या या बाळगोपालांनीच आयोजकांना आता पारंपरिकता जपत नाच गाणं बंद करण्याचं आवाहन केलंय आणि न ऐकल्यास त्या आयोजकांची दहीहंडी फोडण्यास कोणतेही मंडळ येणार नाही असा विनंती वजा इशाराही देण्यात आलाय.
तर जर हे वारंवार होतच राहिला तर आम्हाला हा नक्कीच निर्णय घ्यावा लागेल. आम्ही सगळ्याच्या सगळ्या आमच्या मंडळांना आम्ही सांगू शकतो की ह्या अशा आपल्याला त्रास होणाऱ्या या आयोजनाखाली आम्ही दहीहंडीखाली दहीहंडी खेळायला जाऊ नये.
कॅमेरामॅन विजयसह सोनाली पाटील, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.